हॅलो, नमस्ते माय यूट्यूब फॅमिली. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे व्हिलेज मॉम त्रिवेणीज लाईफस्टाईल. तर पहा, व्हिडिओला जे मी सुरुवातीला व्हिडिओ टाकले माझ्या चॅनलवरती, उत्तम प्रतिसाद मिळाला मला. आणि एवढं उत्तम प्रतिसाद असताना कोण अप टू डेट राहायला म्हणजे कोणाला आवडणार नाही? ऑफकोर्स सर्वांनाच आवडेल, तसंच मलाही आवडतं. पण तुम्हाला आता मी काय सांगू, लाईटीचा पण खूप इश्यू घरात आहे. आत्ता पण मी बसले तर मुलगा खेळतोय खेळणी, त्याला मी म्हणते तू बाहेरच्या रूममध्ये जा, इथे आवाज होईल, पण नाही ऐकत तो. तर चला, it's okay. लहान मुलं आहेत, त्यांचं कामच आपल्याला त्रास देणं. तर अजून एक रिझन हे आहे की मधल्या पिरियडमध्ये मी माझ्या करिअरवरती थोडंसं फोकस करायला सुरुवात केलेली आहे. खूप म्हणजे दुर्लक्ष झालेलं आहे शिक्षण घेऊनसुद्धा स्वतःच्या सेल्फकडे. जॉबही केला मी आणि त्यानंतर ना आता अजून स्वतःच्यामध्ये ज्यावेळेस मी जॉबला बाहेर पडले तेव्हा मला रिअलाईज झालं. तर मीच उठून बाहेरच्या रूममध्ये आलेले आहे, कारण आतमध्ये खूपच आवाज येत होता आणि व्हिडिओमध्ये तो खूप इरिटेटिंग आवाज वाटला असता. तर हां, तर मी काय बोलत होते, तर ज्यावेळी मी बाहेर पडले तर मला रिअलाईज झालं की इम्प्रूव्हमेंटची गरज आहे. तर त्यावरती सध्या मी फोकस केलेला आहे. फर्स्ट ऑफ ऑल मी सुरुवात केलेली आहे की माझं इंग्लिश मला डेव्हलप करायचं आहे आणि मी क्लासेस जॉईन केलेले आहेत. सॉरी, क्लासेस नाही, क्लास जॉईन केलेला आहे. तर फिजिकली मला बाहेर जाता येणार नाही घरामुळे, त्याच्यामुळे माझ्या मिस्टरांनी ऑनलाईन क्लासमध्ये मला ॲडमिशन घेऊन दिलेलं आहे आणि सध्या तोच माझा क्लास चालू आहे. 9 ते 10:15पर्यंत असा एक तासवरती 10-15 मिनटाचा माझा क्लास असतो. म्हणजे मला माझी कामं वगैरे उरकून मुलांना जेवण वगैरे देऊन तो क्लास मी अटेंड करू शकते असं. तर ह्या गोष्टी मला सगळ्या करता येतात. कुणामुळं? तर माझ्या मिस्टरांमुळं, त्यांच्या सपोर्टमुळं. ते सपोर्ट करतात मला. आणि सध्या आपल्याला माहितीच आहे की जेवणामध्ये जसं मिठाचा रोल आहे ना, तसा सध्या आपल्या डेली लाईफस्टाईलमध्ये इंग्लिशचा रोल झालेला आहे. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा बाहेर, इंग्लिश हे तिथे यूज केलं जातं आणि इंग्लिशला डिमांड मार्केटमध्ये सध्या खूप आहे. तर असं बोलून आता चालणार नाही की हो मला बोलता येत नाही पण समोरचा बोलतो ते मला कळतं. नो, तुम्हालाही बोलता आलं पाहिजे, त्याच्यासोबत तुम्ही इंग्लिश लँग्वेजही यूज केली पाहिजे. आता ह्याला आपण काही करू शकत नाही, कारण आपण राहतो महाराष्ट्रामध्ये, पण इथेही इंग्लिशला तेवढंच डिमांड आहे. तुम्ही कुठल्याही क्षेत्राचा, IT क्षेत्राचा, टीचिंग क्षेत्राचा, म्हणजे कुठेही अकाउंटंट म्हणून वगैरे कुठेही जा, English is a most important सध्या झालेलं आहे. आणि तेच लक्षात घेऊन मी त्याच्यावरती सध्या डेव्हलपिंग चालू केलेले आहे. इंग्लिशचे क्लासेस वगैरे जॉईन केलेले आहेत. माझ्या एक बुक माझे कंप्लीट झालेले आहे. असं म्हणजे सराव मी करते. मी स्वतःच्या सेल्फनी पण शिकायचा प्रयत्न केला मोबाईलवरती, पण नाही होते. ते म्हणतात ना, आपल्याला कोणीतरी पुश करावं लागतं तेव्हा ते कामं होतात. असं आहे. दुसऱ्यांसाठी आपण कितीही करतो, दुसऱ्यांना ज्ञान देतो, पण स्वतःवरती आलं ना तर आपण थोडासा हात आखडता घेतो. अगदी माझंही तसंच आहे. ज्यावेळेस आपण शिक्षण घेत असतो कॉलेज लाईफमध्ये म्हणा, म्हणजे आपलं एज्युकेशन चालू असतं, त्यावेळेस आपल्याला काही वाटत नाही, कारण आपलं रोजचं असतं, अटेंड करतो आपण क्लासेस, आपलं रोजचं रायटिंग होत असतं, लिस्निंग होत असतं. बट ज्यावेळेस आपण पूर्णपणे घरी बसतो तेव्हा आपल्या कानावरती काही शब्द नसतात एज्युकेशनशी रिलेटेड, हातात पेन नसतो रोजच्या रोज, त्यामुळे भरपूर आपल्याला विसर पडतो. आणि मी आत्ता अनुभवते ना, जे टेन्स वगैरे आहेत त्यामध्ये आपण खरंच खूप म्हणजे मागे आहोत. कुठे काय काळानुसार कसं इंग्लिश बोलायचं, आणि आपण इंग्लिश बऱ्यापैकी रॉंग बोलतो, बऱ्यापैकी आपण इंग्लिश रॉंग बोलतो. आता मी कोणाकोणाच्या ऑनलाईन व्हिडिओमध्ये मी बघितलेलं आहे की कोण म्हणतात की इंग्लिश बोलण्यासाठी तुम्हाला ग्रामरची काही गरज नाही. नाही, असं अजिबात नाही आहे. ग्रामर तर तुम्हाला माहिती पाहिजे ना, त्यानुसार तुम्ही भूतकाळ, वर्तमानकाळ,